शिरगावच्या कुस्ती मैदानात पैलवान अमोल मुंडे विजय घोषित.
जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचे चॅनेल. निर्भीड बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा व इतर मित्रांना शेअर करा.
शिरगाव तालुका शाहूवाडी येथील ग्रामदैवत श्री निनाईदेवी व पावडाईदेवीच्या यात्रेनिमित्त आयोजित कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाच्या कुस्ती लढतीमध्ये पैलवान अजित पाटील सावे हा जखमी झाल्याने प्रतिस्पर्धी यमल व पुणे येथील मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्राचा पैलवान अमोल मुंडे याला विजयी घोषित केले. या मैदानामध्ये पुरुषांसह महिलांच्या एकूण सुमारे 100हून अधिक लहान मोठ्या कुस्त्या झाल्या. प्रारंभी मैदानाचे पूजन विश्वास साखर कारखान्याचे माजी संचालक मारुती आबा पाटील व निनाईदेवी सोसायटीचे अध्यक्ष तुकाराम पाटील साधू निरटे यांच्या हस्ते झाले. प्रथम क्रमांकाच्या कुस्ती लढतीस माजी आमदार बाबासाहेब पाटील, आमदार सत्यजित पाटील सरुडकर, जिल्हा परिषद सदस्य हंबीरराव पाटील, नामदेव पाटील सावेकर, पैलवान महिपतराव केसरे, अनिल गिरी, प्रकाश पोद्दार, विजय पाटील, मारुती ज्ञानू पाटील, भगवान पवार यांच्या हस्ते सलामी देण्यात आली. प्रथम क्रमांकाच्या लढतीमध्ये पैलवान अजित पाटील व पैलवान अमोल मुंडे या दोन्ही तोडीस तोड मलामध्ये सुरुवातीस 5 ते 7 मिनिटे खडाखडी झाली. 8व्या मिनिटाला पैलवान अमोल मुंडेने पैलवान अजित पाटील यास खाली खेचत त्याच्यावर कब्जा मिळवला. याच दरम्यान पैलवान अजित पाटीलच्या गुडघ्याला दुखापत झाली. दरम्यान या दुखापतीमुळे त्यांचे लढत देण्यास असमर्थता दाखविल्याने पंचांनी अमोल मुंडेंना विजय घोषित केले. शिवशक्ती कला क्रीडा व शैक्षणिक मंडळ न्यारे गली यांच्या वतीने लावण्यात आलेल्या द्वितीय क्रमांकाच्या लढतीमध्ये पैलवान अभिजित भोसले शित्रूवरून याने शिराळ्याच्या पैलवान अक्षय शिंदे व एकेरी पट काढत गुणावर विजय मिळवला. अचानक तरुण मंडळ व अचानक सेवा संघ मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने तृतीय क्रमांकाच्या लढतीस पैलवान विक्रम चव्हाण अवंडी हा जखमी झाल्याने राशिवडेच्या ऋषिकेश पाटीलला विजय घोषित केले. चतुर्थ क्रमांकाच्या लढतीमध्ये बिळाशीच्या पैलवान अमर पाटीलने रेठरे बुद्रुकच्या सागर सावंतला पोकळ गिसा डावावर आसमान दाखवत प्रेक्षणीय विजय मिळवला. मैदानात अन्य विजय मल पुढीलप्रमाणे: सौरभ पाटील, ओमकार चौगले राशिवडे, साहिल सातपुते शिरगाव, अरविंद देसाई शिरंगेवाडी, विशाल माने कोपार्डे, धीरज पवार शिवारे, शुभम पाटील, आकाश नलगे, संभाजी पाटील वारणा, सनी गायकवाड बेडसगाव, प्रदीप पाटील कंदूर, करताळ कांबळे पेरीड, राजू काळे पनुद्रे, दत्ता बानकर, शुभम पाटील चिंचोली, बाबू डेरे, विकास मोरबाळे, सौरभ नांगरे आदी. पंच म्हणून शिवछत्रपती पुरस्कार विजेते पैलवान वसंत पाटील सोनवडेकर, पैलवान रंगा पाटील पेरीटकर, विश्वास संचालक दत्ता राणे, मारुती बसरे, प्रकाश काळे, अरुण पाटील, मारुती निरटे, बाबजी गुरव, सर्जेराव पाटील, लक्ष्मण पाटील, दादू यादव, शंकर यादव आदींनी काम पाहिले. जांभळी कासारी खोरा न्यूजसाठी शाहूवाडीहून सुभाष पाटील.